माझ्या वडिलांची आवडती आणि मी जी पहिल्यांदा शिकले तीच गवळण मी आपल्यासमोर सादर करते की
या मोठ्या कलावंतांनी कलेचा बाजार मांडलाय.
नमस्कार, KSB Marathi न्यूजवरती मी सूर्याजी भोसले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्राची लोकसंस्कृती आणि महाराष्ट्राची लोकपरंपरा ज्या कलाकारांनी गेल्या अनेक वर्षांपासून जतन केलेली आहे, जपलेली आहे आणि पुढं ती अव्याहतपणे चालू ठेवलेली आहे, अशा लोककलावंतांपैकी महाराष्ट्रामध्ये काही बोटावर मोजणे इतकी नावं आहेत.
करा.
त्याच्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मेंढापूर या गावच्या, अर्थात महाराष्ट्राची महागायिका ज्यांना म्हटलं जातं, संबोधलं जातं, अशा महागायिका कोमलताई पाटोळे यांच्या निवासी आज आपण नवदुर्गा महाराष्ट्राची या कार्यक्रमामध्ये त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत, त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा मी ताई आपलं स्वागत करतो. हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या ज्या काही नवदुर्गा आहेत त्यांना आम्ही सातत्यानं भेटण्याचा प्रयत्न करतो. दर्शक हो, आपल्या माहितीसाठी म्हणजे कोमलताई या इथं सुनबाई आहेत आणि त्यांचे सासरे महाराष्ट्रातले एक सुप्रसिद्ध शाहीर अर्थातच नंदकुमार पाटोळे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणा दोघांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मला पहिल्यांदा तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, खरं तर ही लोकसंस्कृती आणि लोकपरंपरा या महाराष्ट्रातून वजा केली तर महाराष्ट्र महाराष्ट्र उरणार नाही. तुम्ही आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये जे काही योगदान दिलेलं आहे, काय वाटतंय नेमकं आता सध्या तुम्हाला?
खरंच पूर्वीचे दिवस अगदी सोन्यापेक्षाही चांगले होते. अलीकड माणसाच्या नजरा बदलल्या आणि माणूस लोककलेकडे वळायचा तो कमी झाला, कारण सर्व पैशाने मोजू लागले. पण चांगल्या ठिकाणी जर काय होयच असेल त्याला प्रतिसाद माणूस लवकर देत नाही. पण एवढं खरं आहे, चांगल्याला न्याय मिळतो पण उशिरा मिळतो, ही अगदी सत्य आहे. पूर्वीच्या कलावंतात कलेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अलीकडली कला आणि हीच कला खरी मावळत निघाली याबद्दल मला जरा खंत वाटते या गोष्टीची, कारण चांगलं चांगलं दडत लपत चाललंय आणि उगा आता काहीतरी म्हणल्यासारखं सारा कलेचा डिस्को झाला, सत्य मावळत चाललं, लोक कुणीकड याकडे लक्ष देणार. आणि त्याही पलीकडे जायचं म्हणलं तर आज लोक कलेच्या माध्यमातून सांगायचं म्हणलं तर या मोठ्या कलावंतांनी कलेचा बाजार मांडलाय, पण तसंच सांगायला कोण पुढे येत नाही. अशा विषयावर मला तर वाटतं आता या कलेचा प्रभाव आणि सर्व माझ्या वडिलापासून माझ्या नातूपर्यंत चौथी पिढी आहे कलेला वाहून घेतलं. उशिरा गाऊन आपण या कलेच्या माध्यमातून एक कलावंत छोटा मोठा आहे म्हणून महाराष्ट्राच्या पलीकड माझी ओळख झाली, एवढी समाधान वाटते.
कलावंतांनी लोककलेचा बाजार मांडलाय, कशामुळे झालाय असं वाटतं हे?
मांडला डिस्को केला सर्व. पूर्वीची साडी नऊवारी असायची लेडीजच्या अंगावर, अंग भरून स्टेजवर आली म्हणजे नाकात नथ आणि ती जणू अंगावरती असणारे ते साडी बघून माणसं शांत. पण आज कोणी ते हे डिस्को करतात आणि डिस्को करून ते अर्धी कपडे घालतात, शरीर उघड करतात. म्हणजे याच्यामध्ये खरी कला मावळत निघाली,
लोकसंस्कृतीचं एक चांगलं जे स्वरूप आहे ते कुठेतरी बाजूला सरलंय, पण मला वाटतं तुमच्यासारख्या कलावंताच्या माध्यमातून ते थोडंसं पुनरुज्जीवित व्हायला लागलंय आणि आपण गेल्या अनेक पिढ्यांपासून हे काम करताय, अत्यंत महत्वाचं आहे.
दडलं.
मी पुढचा प्रश्न कोमलताईंकडे घेऊन येतो. कोमलताई, तुम्हाला काय नेमकं वाटतंय
म्हणजे कलावंताबद्दल ना
लोकसंस्कृतीमध्ये जी ही सगळी रुजवणूक झालेली आहे आणि तुमचं सगळं पिढ्यानपिढ्याचं योगदान आहे, सुरुवात तुमची कशी झाली नेमकी?
माझी सुरुवात अशी आहे. मी कोमलकरण पाटोळे मेंढापूरकर. माझं माहेर बीड जिल्ह्यामध्ये वावरेची आंतरवाली म्हणून माझं माहेर आहे. आणि माझ्या माहेरी माझे वडील आणि माझी थोरली बहीण शाहीर मिरवमाप हे कलावंत होते. आणि माझ्या घरामध्ये वारकरी संप्रदाय खूप जपले जाते. माझे वडील एकतारी भजन करायचे, माझी बहीण भारुडकार आहे आणि त्यांनासुद्धा शाहीर मिरवमाप म्हणतात, ओळखतात लोक आणि खूप म्हणजे नाव लौकिक आहे त्यांचंही. मग मी लग्न करून ज्या वेळेला मी सासरी आले त्यावेळेला ती कला आणि ही कला यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. कारण इकडे आहे तर तो लोकनाट्य आहे आणि तिकडे आहे तर ती धार्मिक कार्यक्रम आहे, सांस्कृतिक आहे. आणि माझ्या माहेरचा वारसा जपण्याचे मी काम केलं, कारण माझ्या दोन्हीही कुटुंबामध्ये जेवढेही कलाकार आहेत तेवढे शिकवलेले किंवा क्लास केलेले नाही आहेत.
अगदी बरोबर.
माझ्या घरातले कलाकार ही बघूनच शिकलेले आहे, कारण क्लास करण्यासाठी किंवा शाळा शिकण्यासाठी आमच्या कुटुंबाची परिस्थिती तशी नव्हती. आणि कधी बघा, ज्या वेळेला शेतकरी पेरणी करतो आणि जी उरलेलं बीज चुकून बांधावरती पडतं, ती पेरलेल्यापेक्षा चांगल्या प्रकारे ते उगवतं.
म्हणजे ही कला पाझरत आली तुमच्याकडे पिढ्यानपिढ्या.
येस, मग तसा प्रकार माझा झालेला आहे. माझे गुरु हे माझे वडील वामन राजाराम उमप. माझ्या रक्तातच कला आहे, मला काही कोणी शिकवलेलं नाहीये. म्हणून मी माझ्या वडिलांच्या सोबत पहिल्यांदा अभंग गायला शिकले, नंतर गवळण माझ्या वडिलांनी शिकवली, नंतर भारूड मला शिकवलं, नंतर मला थोडी दिमडी शिकवली. आणि मी सासरी आल्यानंतर माझे मिस्टर करण पाटोळे, लग्न झाल्यानंतर मग माझे गुरु महाराष्ट्राचे लाडके गायक आनंददादा शिंदे, ज्या वेळेला अकलूजमध्ये कार्यक्रम होता मामांचा आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती होती आणि आम्ही त्या अकलूजमध्ये कार्यक्रम करत होतो, त्यावेळेला दादांनी लाईव्ह माझा कार्यक्रम बघितला होता आणि तेव्हा विचारलं होतं की मुलगी कोण आहे, मामाने सांगितलं माझी सून आहे. तर दादांनी आवर्जून सांगितलं की शाहीर तुमचं जे झालं आहे, कारण लोकनाट्याकडे माणसं चांगल्या भावनेने बघणारे राहिलेले नाही आहेत. लोकनाट्यपासूनच अनेक कला उद्भवल्या ही लोकांच्या डोक्यात येत नाहीये. लोककलेचा प्रकारच लोकनाट्यापासून आहे ही त्यांच्या लक्षात येत नाहीये. मग आत्ताच जी आहे ती प्रत्येकाला वाटतं की मलाच मोठं म्हटलं पाहिजे, मलाच शहाणा म्हटलं पाहिजे, मीच खूप कलाकार आहे आणि माझंच असं आहे. जसे माझ्या वडिलाचे माझ्यावरती संस्कार आहेत तसे माझ्या सासऱ्यांचे बी आहेत की कलाकार तो डान्सर असू दे, गायक असू दे, वादक असू दे, सर्व समान आहे. तो अमिताभ बच्चन असू दे तर ऐश्वर्या असू दे, गल्ली बोळातली कलाकार असू दे, सेम आहे, कलाकार आहे.
अगदी बरोबर. कलाकार कलाकार
यामध्ये उच नीच लहान मोठा नाहीये, मला तर असं म्हणायचं आहे.
नाही नाही, खरीच गोष्ट आहे, खरीच. कला मोठी आहे, कलाकार मोठा आहे. तुम्ही अभंगाचा विषय काढला, पहिला अभंग वडिलांनी कोणता शिकवला?
हो, मला माझ्या वडिलांनी जो शिकवलेला अभंग आहे तो आज लोकप्रिय आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे आणि अभंग असं सांगत आहे की जरा अलीकडे मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, जरा अलीकडे मला पलीकडने पांडुरंगा, हा नदी भरली चंद्रभागा, तुका म्हणे भक्त भोळा त्याच्या चरणावरती लोळा, जरा अलीकडे ना मला पलीकडने पांडुरंगा रे, नदी भरली चंद्रभागा.
वा. वा, बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही मगाशी म्हणला लोकांचा थोडासा दूषित आहे, पण तुम्ही जे काम करताय हे काम खरं तर महाराष्ट्रातली मोठी मोठी माणसं करतायत आणि हे करत असताना खरं तर एक पांडुरंगाचा विचार पोचतोय तिथपर्यंत.
हो. हो, मी ज्यावेळेला जागरण गोंधळ, म्हणजे माझ्या पार्टीचं नाव आहे मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी. मग ज्या वेळेला मी गावोगावी फिरते, कार्यक्रम करते, त्यावेळेला पुरुषांची गर्दी फार कमी असते, ती असते तरी पाठीमागे असते, पण माझ्या माता बहिणी समोर असतात माझ्या कार्यक्रमाला, कारण मी महिलांसाठीच कार्यक्रम करते. माझा कार्यक्रम महिलांनी ऐकावा, पुरुषांनी ऐकावं, लहानांनी ऐकावं, मोठ्यांनी ऐकावं आणि परिवाराने मिळून हा कार्यक्रम बघावा असा मी कार्यक्रम करते.
अगदी.
ज्या वेळेला मी नवीन सासरी आले त्यावेळेला मी पंढरपूर तालुक्यामध्ये जेवढ्या पार्ट्या आहेत तेवढ्यांमध्ये मी 300 रुपये, कोणी 500 रुपये, कोणी 1000 रुपये, ज्यांनी ज्यांनी माझी कौतुक केलं त्यांनी त्यांनी मला दाद दिली आणि त्यांच्यामध्ये मी कार्यक्रम केले. त्यावेळेला जेवढंही मला बक्षीस व्हायचं तेवढं पार्टी मला घ्यायची. मी जी भोगलंय ती माझ्या कलाकारांनी भोगू नये म्हणून माझ्या पार्टीमध्ये ज्याला जितकं बक्षीस होईल त्याला मी देऊन टाकते, कारण मी ती भोगलेलं आहे.
अगदी बरोबर. समाजाचं देणं म्हणून काय सध्या?
समाजाला आपलं एवढंच देणं आहे की आपल्याकडून जेवढंही चांगलपणा असेल तेवढं आपण बाहेर काढलं पाहिजे. आणि आता ही जी भावी पिढी आहे, ज्यामध्ये मुली आहेत, ज्यांना वाटतं की आम्ही लावणी शिकलं पाहिजे, आम्ही गायन शिकलं पाहिजे, आम्ही वादन शिकलं पाहिजे, तर शिकवणाऱ्याने त्यांना फक्त आणि फक्त चांगलं शिकवावं आणि असणारा जो गर्व आहे, मीपणा जो आहे, पहिल्यांदा तो माणसाने नाहीसा केला पाहिजे. आणि जो सिनियर कलाकार आहेत, महाराष्ट्राला सांगते, महाराष्ट्रातल्या कलावंताला सांगते, जे सिनियर आहेत त्यांनी जे ज्युनियर आहेत, जे शिकाऊ आहेत, जे शिकले तुमच्या समोर, त्यांचा गर्व बाळगला पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यांना खाली वाढण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे, त्यांना चुकीचं लेबल लावण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. हा, तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, मी सगळ्यांपेक्षा लहान आहे. फक्त माझ्या हातामध्ये तुम्ही असताना अर्धा तास फक्त स्टेज देऊन बघा, तिथे कळेल की नेमकं काय आहे.
म्हणजे दोघांच्या मध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव असून चालणार नाही.
नाही नाही केला पाहिजे तुझा भाव.
शिकवणारा आणि शिकणाऱ्याने एकमेकांचा आदर करावा असतो.
आदर करावा.
अगदी बरोबर.
ज्याच्याकडून शिकलंय त्या शिकणाऱ्याने शिकवणाऱ्याची जाण धरली पाहिजे आणि जे शिकले त्यांनी त्याला बैमान नाही झालं पाहिजे आणि जे गुरु जे आहेत त्यांनी त्या शिष्याला जे चांगलं आहे ते शिकवलं पाहिजे.
अगदी अगदी अगदी. अगदी बरोबर.
मला वाटतं शाहीर साहेबांच्या भाषेत बोलायचं झालं तर उद्धवा अजब तुझे सरकार त्यांनी मगाशी सांगितलं.
जी. हो.
तुमचं काय म्हणणं आहे अजून त्याच्यावर?
मग मामा जे बोललेत, आता मामांच्या वयामानाने त्यांनी ते बोललेत, पण मी जर खरं सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्राच्या कलावंताला थोडंसं वाईट वाटेल, कारण जुनी पिढी ती गेली, पण नवीन जी आहे त्यांनी कुणाचा तरी हात धरूनच पुढे आले असतात, कुणाकडून तरी घेतलेलंच असतं.
खरं आहे.
ज्याच्या घरामध्ये जर कुटुंबामध्ये जर कोणी कलावंत नसेल ते क्लास घेतात आणि ते शिकतात. पण माझ्या परिवारामध्ये, माझ्या दोन्ही परिवारामध्ये माझी बहीण, तिला अख्खं रामायण पाठ आहे, चिलियाबाळ पाठ आहे, चांगुणा पाठ आहे, तिला म्हणजे अशा अनेक कथा, चेंडूफळी पाठ आहे, श्रीकृष्णाला ज्या अस्वलीने भेडवलं होतं ते पाठांतर आहे, 18 कडेचा पाळणा तिच्या पाठ आहे. म्हणजे माझे वडील जरी एका जागेवर जर 3 दिवस जरी बसले तरी त्यांच्या हृदयातलं संपणार नाही, त्यांची मी लेक आहे.
शालेय शिक्षणाचं काय म्हणताय तुम्ही?
आम्ही सर्वजण मिळून 9 जण भाऊ बहीण, 3 भाऊ 6 बहिणी. मग माझी आमच्या आईवडिलांची परिस्थिती तेवढी नव्हती म्हणून मी शिकले नाही. मी जे शिकले ते आज माझ्या परिवाराच्या कामी येत आहे आणि पोटापुरतं परमेश्वराने मला तेवढं दिलेलं आहे.
आता तिकडचं मराठवाड्यातली मुलगी आहे पंढरपूरची सून झाली, हा प्रवास काय आहे नेमका?
जी, हो. हा प्रवास असा आहे, मी ज्या वेळेला आले त्यावेळेला मी एक तमासगिराच्या घरामध्ये सून म्हणून चालले हे मला माहिती होतं, पण त्यामध्ये मला असं सांगू इच्छिते की मी पंढरपूरकरांची सून होते याबद्दल माझं भाग्य थोर आहे, कारण पंढरपुरामध्ये अवघा भारत लुटून येतोय दर्शनासाठी.
अगदी.
आणि मी त्या पंढरपूरच्या वारकऱ्यामध्ये जेव्हा सून म्हणून फिरते त्यावेळेला माझ्या सासर घरच्यांचा मला अभिमान वाटतो. आणि मला वडील नाही आहेत असं मला माझ्या सासऱ्यांनी जाणून दिलं नाही.
अगदी अगदी.
नाही का, एखाद्या घरामध्ये सासू किंवा सासरे मिस्टर आडवा घालतात मुलींना, बस आता आता तू सून झाली, आता घरातच बस, किंवा तू हे एवढंच एवढ्या पुरते एवढे सीमितच कर. मी ज्यावेळेला स्टेजवरती असते त्यावेळेला मी सून म्हणून नाही तर मी महाराष्ट्राची लेक आहे म्हणून सादरीकरण करत असते.
काय अभिमान वाटतोय तुम्हाला?
सांगण्याच्या पलीकड आहे. काय मी आतापर्यंत तिला कधी सून म्हणलोच नाही. मी माझी मुलगी म्हणून आतापर्यंत वावरतो. आणि खरंच आहे, एखाद्या घराण्याला पाय जर लागायचा असेल तर ती सून सोन्याच्या पावलानं आपल्या घरी येते आणि ही सत्य आहे. आणि एक असा आहे, या कलेचा वारसा जपण्याला तिचा मोठा हातभार आहे. माझ्या बी पलीकडे गेली आणि याचा स्वाभिमान मला आहे.
या गोष्टीचा. म्हणून ही सत्य आहे ती सत्यच राहावं आणि सत्याला वाव मिळत राहावी
हं.
आणि खऱ्याचं खरं व्हावं. पण अलीकडं काय झालंय, माझे एक गीताचा बोल आहे,
बरं.
काय करू देवा आता टकूर फिरतय र, आंधळ सुटबुट घालून फिर पांगळ आरशात बघतय बरं, भैर ऐकून घेतय सार आणि मुक कोर्टात बोलतय खरं, कवी नंदा कसा न्याय आता देणार, खऱ्याच्या दुनियेत चोराचा बाजार.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग अशा कलावंताला काय आर्थिक बाजू नडत चालल्या आणि त्या गोष्टीमुळं कलावंत हा आपली कला जोपासण्याच्या पलीकड राहिला, तो अंधारात बुडत चालला.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यात या बघणाराची आता कलावंतानी काय काय कलावंत व्यासपीठवर गेल्यावर, स्टेजवर गेल्यावर जनतेला काय पाहिजे ती ओळखलं पाहिजे, तशी ती त्याची नाडी ती ओळखून असते, तिथं काय पाहिजे.
हं, हं.
आता परवाच आमचा काल रविवारी मुंबईला पवार साहेबांच्या समोरच प्रोग्राम आमचा झाला. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातले सर्व कलावंत आलते
हं.
आणि त्या रवींद्र नाट्यगृहामध्ये आम्ही 3, 3:30, 4च्या आसपास आम्ही व्यासपीठवर आलो. पण महाराष्ट्रातले तीनच माणसं कलावंत, तिघांच्याच पार्ट्या पवार साहेबांच्या समोर झाल्या.
हं.
एक देवानंद माळी शाहीर, कोमल पाटोळे महाराष्ट्राची महागायिका आणि शाहीर नंदकुमार यांची बतावणी विनोद, अशी काय भूमिका तिथं सादर केल्या आम्ही आणि त्याला भरभरून साथ मिळाली चांगली आणि सन्मान आमचा झाला. आणि पवार साहेबांनी या सर्व कलावंताला एक व्यासपीठ मिळवून दिलं, त्याचा एक आनंद जाता जाता.
हं.
आणि तिथेच सांगितलं, कलावंतही असाच राहतो, जगाला हसवतो आणि संसारात रडतो.
हं, हं, हं.
मग आता म्हणतात तुम्ही शाहीर असं झाला, तुम्ही शाहीर तसं करा.
हं, हं, हं.
आता काय करायचं म्हणलं, सर्व सरले परंतु आमचे दुःख कलावंताचे अजून सरलेच नाही.
हं, हं, हं.
सुख मिळेल म्हणून अपेक्षा केल्या, आता आयुष्यच उरले नाही.
वाह!
आता करणार काय? म्हणून आता जे झालं ती चांगल्यासाठी झालं. आणि एकच तळमळ शेवट सांगतो की ही कला घराण्यात चौथ्या पिढीपर्यंत आली. आता नातूच्या बी पोरांनी कुणी तर जोपासावी आणि जनतेची सेवा त्याच्या बी हातून घडावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझी दोन शब्द मी इथेच थांबवतो.
<laughs> वा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता या ज्या नवदुर्गा आहेत संपूर्ण महाराष्ट्रातल्या, या सगळ्या नवदुर्गांच्या मध्ये तुमची कला पुढे नेणाऱ्या काही नवदुर्गा आहेत, त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल त्याच्या माध्यमातून?
महिला कलावंतांना मी एवढंच सांगेल की आपल्यासमोर महिला बसलेल्या असतात आणि माझ्या माता बहिणींनी सुद्धा जी समोरून एखाद्या महिलेची कला पाहतात, त्यांना दाद देतात, त्याबद्दल माझ्या सर्व माता बहिणींचा मला अभिमान आहे.
बरोबर.
कारण महिलांचं मन जपणं हीच पुरुषाचं कर्तव्य आहे. आणि मी महिला म्हणून एकच सांगेल की महिला तिचं फक्त मनच मारू शकते, तिच्या मनातल्या व्यथा ती स्वतः जाणू शकते, ती उघड करून सांगत नाहीये.
अगदी आहे,
आणि फक्त घरातील पुरुषांचं मन जपत असते, तो नवरा असेल, सासरा असेल, मुलगा असेल, दीर असेल, तिच्या स्वतःच्या अपेक्षा ठेवून ती फक्त घरातल्यांच्या अपेक्षा जपत असते.
अगदी बरोबर.
म्हणून मी त्यांना माझ्या कार्यक्रमामध्ये 1, 2, 3 तासाचा कार्यक्रम असतो, तेवढाच त्यांना मी आनंद देण्याचा प्रयत्न करत असते.
महिलांसाठी कार्यक्रम करणारा अजून कुणी आहे कोमलताईंच्या सारखं महाराष्ट्रामध्ये?
असतील, काय मला सांगता येणार नाही, पण आपण म्हणजे मला कधीही महिलांना तर मी कधीच वाईट बोललेलं नाही आहे.
बर बर बर.
बाकी सर्वस्व बोलतात महिलांच्याबद्दल, लावणी शो असेल, ऑर्केस्ट्रा असेल, लोकनाट्य असेल, जागरण गोंधळ असेल, महिलांना नावं ठेवल्याशिवाय त्यांना पुढं कार्यक्रमच करता येत नाही आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ एकच आहे की बाकी ठीक आहे, पुरुषांचं ठीक आहे, पण जी ही महिला कलाकार असेल तिने जी ही वाटते त्यावेळेला तिने एखादी माता बहीण साईडला घेऊन तिला सांगितलं पाहिजे, पण ओपन स्टेजवरती महिलांचं तिने वाईट महिलांच्याबद्दल बोलू नये असं माझं मत आहे.
म्हणजे इतर काय कलाकार प्रकारांमधून महिलांची अवहेलना होते असं तुमचं म्हणणं आहे का?
इतर वेळेला महिला होत्या, पण काही चुकीच्या पद्धतीने स्टेजवर झालं की महिला बोलून दाखवत नाहीयेत, आपलं चंबू जवळ गुंडाळायचं आणि घरी जायचं निघून,
हा हा हा.
पण ते अडवायचं नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम पुरुषांना मी एकच सांगेल की आपल्या आईचं, बहिणीचं, पत्नीचं मन जर जपलं तर मी म्हणते गावागावामध्ये भांडणं होणार नाही.
अगदी बरोबर आहे. आपण करत असलेल्या संपूर्ण कार्याला आमच्या KSB कडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आपला वेळ थोडासा आम्ही अधिकीचा घेतलाय तरी परंतु मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा दोघांनाही पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल शुभेच्छा. अजून काय दोन शब्द बोला.
आणि KSB हे चॅनल आणि चॅनलचे प्रमुख महाराज आणि त्यांचे सर्व टीम यांचे मी माझ्या पाटोळे परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्या घरी येऊन आमच्या दोघाही कलाकारांच्या मनाच्या व्यथा जाणून घेतल्या आणि समोर जनतेच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल तुमच्या सर्व वाटचालीला माझ्याकडून शुभेच्छा.
आणि असंच प्रत्येक कलावंताला आपण घरी जाऊन भेटावं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंधारातलं दुखणं ही उजेडात आणावं जनतेसमोर.
येस,
आणि तुमच्या चॅनलला आणि तुम्हाला इथं येऊन आमचा सन्मान केल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो आणि तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अगदी अगदी अगदी.
Thank you.
Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद.
दर्शक हो, महाराष्ट्रातल्या महागायिका कोमलताई पाटोळे आणि त्यांचे सासरे अर्थातच महाराष्ट्रातले एक सुप्रसिद्ध शाहीर नंदकुमार पाटोळे या दोघांचंही मनोगत आपण जाणून घेतलेलं आहे. खरं तर फार याच्यामध्ये नोंदी टिपण्यासारख्या होत्या. त्याच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा इथं सांगतो आणि मी आपला निरोप घेतो. खरं तर या गायनाच्या भजनाच्या क्षेत्रातून मराठवाड्यातली एक मुलगी पंढरपूरची सून होते आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर महागायिका म्हणून मोठ्या दिमाखानं मिरवते आणि संपूर्ण तिचं कुटुंब तिच्या पाठीशी उभा राहतं. मला वाटतं एक आदर्शवत गृहिणी, आदर्शवत कलाकार आणि आदर्शवत गायिका यांच्याशी आपल्याला संवाद साधायला मिळालेला आहे. त्यांची सल अशी आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की स्त्रीचा जो अवमान होतोय तो व्हायला नाही पाहिजे. आज नवदुर्गेचं सत्र आहे आणि नवदुर्गाच्या सत्राच्या माध्यमातून आपण अनेक महिलांशी संवाद साधतोय, परंतु महाराष्ट्रातल्या महागायिका कोमलताईंच्या मनामध्ये अशी सल आहे की हा कलाप्रकार वगळता इतर कलाप्रकारांच्या माध्यमातून जी काही स्त्रीची अवहेलना होते, अर्थातच कुठल्याही बोलणाराच्या वाणीतून स्त्रीबद्दल अपशब्द जाऊ नये, तिचा अवमान होईल असं त्यांच्याकडून वक्तव्य होऊ नये, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर या चॅनलच्या माध्यमातून आणि या नवदुर्गाच्या संपूर्ण सत्राच्या माध्यमातून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांचं जे म्हणणं आहे ते आपण थोडंसं ग्राह्य धरलं पाहिजे की कुठल्याही प्रकारे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः, इथं स्त्रीची पूजा होते आणि स्त्रीची पूजा होत असताना एखाद्या विचारपीठावरून, एखाद्या स्टेजवरून जर तिचाच अवमान होत असेल तर ती गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. म्हणून इतर कुठल्याही कला प्रकाराच्या माध्यमातून स्त्रीचा अवमान होऊ नये हा अत्यंत महत्त्वाचा आणि एक मौलिक संदेश ताईंनी आपल्याला दिलेला आहे. मला वाटतं आता शेवटी पुन्हा एकदा समारोप घ्यायचा आहे, पण समारोपाच्या अंगाने आपली एक अत्यंत आवडती एखादी अभंग असो, गवळण असो किंवा मग भारूड असो, जी असेल ती, त्याच्यावरती आपण कार्यक्रमाचा समारोप करूया.
महाराजांनी खूप सुंदर माझ्या म्हणजे कारण शिक्षण नसल्यामुळे मला जी बोलायचं आहे ते महाराजांनी बोलून दाखवलं आहे, त्याबद्दल महाराजांचे मला खूप आभार. जय हरी. आणि माझ्या वडिलांची आवडती आणि मी जी पहिल्यांदा शिकले तीच गवळण मी आपल्यासमोर सादर करते की झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. मग कृष्ण म्हणतो, तुझ्यासाठी आलो मी रानात रानात रानात, गाई गेल्या साऱ्या माझ्या ओनात. मग झारी हातात पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. माझे वडील खूप आवडीने गवळण गायचे. ती गवळण म्हणजे वनमाळी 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 वनमाळी, राधे तुला बोलावितो वनमाळी, राधा तुला बोलावितो ग वनमाळी.
वा.
सरीपिट्याची चोळी बुट्याची, चंद्रकाळा काळी बाई ग चंद्रकाळा काळी, राधा तुला बोलावितो ना वनमाळी, राधे तुला बोलावितो वनमाळी.
वा, धन्यवाद ताई. आपण दर्शक हो, हे मराठवाड्याचंच रत्न आहे आणि मराठवाड्यामध्ये मराठवाडा ही सगळ्या कलांची खाण आहे. आज सगळ्या क्षेत्रामध्ये कलेच्या बाबतीमध्ये एकूण 64 कला आहेत, पण त्याच्यापैकी अधिकांशी कलाकार हे मराठवाड्यातून असतील. पुन्हा एकदा तुमचं म्हणावं तेवढा आभार कमी आहे. किती कलाप्रकार गाता येत नाही आपल्याला शब्दामध्ये मांडता येत नाही. मला वाटतं आज थोडीशी मर्यादा आहे आपल्याला, म्हणून थोडंसं आपण कमी बोलूया. पण माझी विनंती आहे तुम्हाला, पुन्हा एकदा सविस्तर आपण सगळ्या कलाप्रकारांना काही मांडता आलं तर भविष्यामध्ये बघण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच.
पुन्हा एकदा आपण आपल्या या चॅनलवरती बोलण्याचा प्रयत्न केला. शाहीर साहेबांचं आणि आपणा दोघांचं मनापासून आभार. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
दर्शक हो, चॅनलवरती आपण पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिकाधिक मंडळींपर्यंत शेअर करा आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या महागायिका म्हणून कोमलताईंनी दिलेला मेसेज विसरू नका. तो संदेश असा आहे की कुठल्याही स्टेजच्या माध्यमातून स्त्रीचा अवमान होऊ नये. मला वाटतं आज खऱ्या अर्थाने आपला हा नवदुर्गेचा जो भाग आहे तो धन्य झाला. नमस्कार, धन्यवाद.